नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजा येत्या तेहतीस वर्षापासून दरवर्षी नवसाला पावणारा जाधववाडीचा महाराजाचे यथासांग पूजा अर्चा करण्यात आली. यावर्षी तेवढ्याच मोठ्या उत्साहात या गणरायाचे आगमन झाले. श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीच्या महाराजाचे अध्यक्ष, भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी या गणेशोत्सवाचे धूमधडाक्यात आयोजन करण्यात येते. तसेच साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजा आयोजित दिनांक सात सप्टेंबर ते अकरा सप्टेंबरपर्यंत चोवीस तास रक्त तपासणी शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते. ओम साई care and cure pathology centre येथे सुषमा एकनाथ शिंदे यांच्या सेंटरमध्ये प्रत्येक नागरिकाला रक्त तपासणी सूट देण्यात आली. नामदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हजारोच्या संख्येने नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त बक्षीस समारंभ देखील करण्यात आले. यावेळी गणेशोत्सवाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी भाजपा डोंबिवली पश्चिम उपाध्यक्ष, श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजाचे अध्यक्ष दिनेश रमेश जाधव, माजी अध्यक्ष रमेश उदर्या जाधव, उपाध्यक्ष महेश रमेश जाधव, सरचिटणीस गणेश रमेश जाधव, राजेंद्र कुलकर्णी, प्रशांत भोईर, किरण भगत, यज्ञेश ढोले, स्वप्नील आगटे, नितीन खरे, अभिमन्यू जाधव, सौरभ सखे, राहुल मस्के, राज दिनेश जाधव, हिमांशू गणेश जाधव, यश मनोज जाधव, अनिश विनायक मालक, भाग्य पाटील, सुयश जाधव, श्रीरंग जाधव, श्रेयस जाधव, सुमित जाधव, एकांत चौरसिया, हिमांशू चिटणीस, दीक्षित देवरा, मोहित भाची मोठ्या संख्येने नागरिकांनी दर्शन घेतले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत दिनेश जाधव यांनी केले. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.